स्वामी, गुरुपौर्णिमेचा उत्सव येतोय म्हणून म्हटलं स्थानावर काहीतरी गोड करते. पहिल्या दिवशी खीर केले, घ्या.
स्वामी, मीही तुमच्यासाठी खीर केली आहे, तीही सुकामेवा घालून. तुम्हाला आवडते ना? घ्या, भरपूर सुकामेवा आहे. स्वामी, तुम्ही गयाताईंची खीर घेतलीत. तुमच्या आवडीची खीर केली होती मी, तरीही तुम्ही गयाताईच्या हातची खीर घेतलीत.
अहो आजोबा, चक्कर येते का?
जशी तुम्ही माझी डोकेदुखी घालवली तशीच तुमची बी डोकेदुखी दूर हो.
आपल्या उपकारांची परतफेड अशी या नर्मदेतल्या गोट्यांनी करतायत.
अगं दादा, हे घे.
हे काय?
आता मी तुझ्या कर्जातून मुक्त झालो.